Inside the atom हा 8 स्टँडर्ड सायन्सचा फिफ्थ लेसन आहे. मॅटर म्हणजे द्रव्य, स्मॉलेस्ट युनिट सर्वात लहान घटक, मॉलिक्युल्स रेणू, फिजिकल चेंज भौतिक बदल, केमिकल चेंज रासायनिक बदल, सबस्टन्स म्हणजे पदार्थ, फॉर्म्युला सूत्र, एलिमेंट्स मूलद्रव्य, कंपाऊंड संयुग, इंटरनल स्ट्रक्चर अंतर्गत संरचना, केमिकल कॉम्बिनेशन रासायनिक संयोग, कन्सेप्ट संकल्पना, मॉडर्न टाइम्स आधुनिक काळात, एक्सपेरिमेंट म्हणजे प्रयोग, ॲटॉमिक थिअरी म्हणजे अणुसिद्धांत, फिलॉसॉफर म्हणजे तत्वज्ञ, सेलिब्रेटेड साजरे केले, इनडिस्ट्रक्टिबल म्हणजे अनाशवंत, अलाइक एक समान, मास वस्तुमान, स्पियर गोल, पाम्स तळहात, ब्रॉडली स्पीकिंग म्हणजे ढोबळमानाने, डिस्ट्रीब्युटेड वितरण, युनिफॉर्मली म्हणजे एक समान, डेमॉन्स्ट्रेटेड करून दाखवले, एक्सपेरिमेंटली प्रयोगाने, न्यूट्रल म्हणजे उदासीन, प्लम पुडिंग म्हणजे पदार्थ आहे हा प्लम पुडिंग, एम्बेडेड म्हणजे जडवलेले, स्ट्रायकर म्हणजे स्ट्रायकर, फ्लिक्ट टिचकीने उडवणे आणि फॉरवर्ड म्हणजे सरळ पुढे, रिव्हर्स उलट, एम्ड उद्देश असलेले, स्कॅटरिंग विकिरण, न्यूक्लिअर मॉडेल केंद्रकीय प्रारूप, गोल्ड फॉईल सोन्याचा पातळपत्रा, बंबार्ड म्हणजे मारा केला, एमिटेड उत्सर्जित केले, रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट म्हणजे किरणोत्सर्जन किंवा फ्लोरोसंट प्रदीप्तिमान, रिफ्लेक्टेड परावर्तन, डी रिफ्लेक्टेड म्हणजे विचलन, सरप्रायझिंगली आश्चर्यकारकरित्या, ऑब्स्टॅकल म्हणजे अडथळा, बाउन्स्ड उडी मारली, एंटायर मास सर्व वस्तुमान, कॉन्सन्ट्रेटेड एकवटलेले, न्यूक्लियस केंद्रक, इलेक्ट्रिकली न्यूट्रल म्हणजे विद्युत प्रभारदृष्ट्या उदासीन, रिव्हॉल्विंग परिभ्रमण, एस्टॅब्लिश स्थापन होणे, सर्क्युलर ऑर्बिट वर्तुळाकार कक्षा, पॉस्च्युलेट आधारतत्वे, कॉन्सेंट्रिक समकेंद्री, एनर्जी ऊर्जा, एमिट उत्सर्जित करणे, सॉल्ट मीठ, क्वांटम मेकॅनिक्स म्हणजे पुंजयांत्रिकी, फंडामेंटल प्रिन्सिपल्स म्हणजे मूलभूत तत्वे, डेप्थ खोली, एक्स्ट्रा न्यूक्लिअर पार्ट केंद्रकाबाहेरील भाग, सब ॲटॉमिक अव अणु, न्यूक्लिऑन्स म्हणजे न्यूक्लिऑन्स, सब ॲटॉमिक पार्टिकल्स म्हणजे अव अणुकण, मॅग्निट्यूड म्हणजे परिमाण, डेनोट म्हणजे दर्शवणे, अप्रॉक्सिमेटली अंदाजे, निग्लिजिबल म्हणजे नगण्य, डिस्क्रीट वेगवेगळ्या, थ्री डायमेन्शनल त्रिमित, शेल कवच, इन्स्टेड ऐवजी, ॲटॉमिक मास अणुवस्तुमानांक, ॲटॉमिक नंबर अणुअंक, ॲटॉमिक सिम्बल अणुसंज्ञा, कन्व्हेन्शनल सांकेतिक, डिड्यूस शोधून काढणे, ऑर्डिनल नंबर क्रमसंख्या, रेफर्ड संबंधित, ग्रॅव्हिटेशनल फोर्स गुरुत्वीय बल, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे इलेक्ट्रॉनिक संरूपण, अकोमोडेट म्हणजे समावणे, सबसिक्वेंट शेल त्यापुढील कवच, अकॉर्डन्स च्या अनुसार, मॅक्सिमम कपॅसिटी कमालधारक, न्यूमरिकल फॉर्म म्हणजे संख्या स्वरूप, व्हॅलन्सी म्हणजे संयुजा, केमिकल बॉन्ड रासायनिक बंध, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन संयुजा इलेक्ट्रॉन, गॅशियस एलिमेंट्स वायुरूप मूलद्रव्य, मॉलिक्युलर फॉर्म्युला रेणुसूत्र, आउटर मोस्ट शेल बाह्यतम कवच, इलेक्ट्रॉन ड्युप्लेट्स इलेक्ट्रॉन द्विविक, इनर्ट गॅस निष्क्रिय वायू, ऑक्टेट ऑक्टेट म्हणजे अष्टक, व्हॅलन्स शेल संयुज कवच, आयसोटोप समस्थानिक, न्यूक्लिअर फिजन केंद्रकीय विखंडन, फॅटल डिसीजेस प्राणघातक आजार, रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटोप्स किरणोत्सारी मूलद्रव्यांचे समस्थानिके, क्रॅक्स चिरा, प्रिझर्वेशन परीक्षण, मायक्रोब्स जीवाणू, आर्किओलॉजिकल ऑब्जेक्ट्स जीवाश्म, न्यूक्लिअर रिॲक्टर अणुभट्टी, ॲटॉमिक एनर्जी अणुऊर्जा, न्यूक्लिअर रिॲक्शन केंद्रकीय अभिक्रिया, न्यूक्लिअर फ्युएल अणुइंधन, बॉम्बार्डमेंट मारा, फिजन विखंडन, प्रोबॅबल एक्सप्लोजन संभाव्य विस्फोट, मॉडरेटर संचलक किंवा मंद, कंट्रोलर नियंत्रक, कूलंट म्हणजे शीतक, फंक्शनिंग म्हणजे कार्यान्वित करणे, ॲटॉमिक रिसर्च म्हणजे अणुसंशोधन केंद्र, सेंटर म्हणजे केंद्र आणि रिझर्व्स म्हणजे साठे. सो इथे आपले हार्डवर्ड संपलेले आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी सादर केला आहे Sapna टीचर, तळेगाव दाभाडे. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.